हा आहे बीड परळीचा निर्माणाधीन रस्ता आणि ह्या रस्त्यावर संबंधित गुत्तेदाराला जणू काही लोकाचा जीव घ्यायचं लायसन दिले अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे ढिगारे, हे खड्डे काहीच भरण्यात आलेलं नाही बरं का. आणि मग वाहनं येणार जाणार, रात्री आले ढिगाऱ्याला धडकले, हात मोडा, पाय मोडा, जीव गेला. गुत्तेदाराला ह्याचं काय देणं घेणं नाही. एकदम जीव घेण्याचं लायसन अगदी यमराजांनी ह्यांना दिले आणि ह्यांच्याकडे कोणी लक्ष देणार एक तर नाहीच. अशा पद्धतीने हे वागायला गुत्तेदार. मग हे गुत्तेदाराला कळकळीची विनंती, बाबा का म्हणून जीव घ्यायला लोकांचे हात मोडतेत, पाय मोडतेत. ते काल परवा तिथे मोठा ॲक्सिडेंट झाला. काल इथं आमच्या गावचा एक मुलगा आला होता, डायरेक्ट ह्या मातीच्या ढिगाऱ्याला धडकाला, त्या इथूनच हाताचा तुकडा पडला. असे अनेक उदाहरणं आहेत आणि दररोज घडतंय. कुणी बघायला तयार नाही आहे. या जिल्ह्यात 2 मंत्री, 5-6 आमदार, 1-2 विधान परिषद सगळे आहेत, पण कुणाला देणं घेणं नाही. बीड परळी हा सगळा राजकीय मार्ग आहे आणि ह्या राजकीय मार्गावर लोक जीव जरा जात असतील तर मग आपण ही सगळ्यात मोठी शोकांतिका समजावी. स्वतः वाहनधारकांनी इथं काळजीने गाडी चालवायची, कारण आता गुत्तेदाराला लायसन मिळाल्यामुळं जीव मारायचं, त्यामुळे तो लक्ष देणार नाही. आपणच आपली काळजी घ्यायची आणि हे जर ढिगारे उचलले गेले नाही तर ह्या ढिगाऱ्यापाशीच आम्ही बसून येत्या काळात आंदोलन करणार. नीट दिवे लावा गुत्तेदार साहेब, अन्यथा आम्हाला बी वेळ लागणार नाही तुमचं नीट करायला. धन्यवाद.